नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे टोमॅटोचे बाजारभाव कसे आणि किती आहेत ते आपण बघणार आहोत. टोमॅटोची आवक बऱ्यापैकी कमी आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये बघूया की कोणत्या बाजार समितीला कसा आणि किती भाव मिळालेला आहे तो. तर सगळ्यात पहिले बाजार समिती आपण घेणार आहोत कोल्हापूर. आजची तारीख आहे 20 डिसेंबर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये 212 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये 85 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1300 रुपये, जास्तीत जास्त भाव 3600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2450 रुपये. त्याचबरोबर चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये 585 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2800 रुपये. राहुरी या बाजार समितीमध्ये 7 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. पंढरपूर या बाजार समितीमध्ये 19 क्विंटल हायब्रिड टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. कमळेश्वर या बाजार समितीमध्ये 16 क्विंटल हायब्रिड टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3045 रुपये, जास्तीत जास्त भाव 3500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3325 रुपये. अकलूज बाजार समितीमध्ये 15 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 10 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2600 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3550 रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 478 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3500 रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये 600 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4250 रुपये. कामठी बाजार समितीमध्ये 26 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 3060 रुपये, जास्तीत जास्त भाव 3560 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3310 रुपये. हिंगणा या बाजार समितीमध्ये 50 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 50 रुपये, 50 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती, तर कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3267 रुपये. पनवेल बाजार समितीमध्ये 640 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 5000 रुपये, जास्तीत जास्त भाव 6000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 5500 रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये 600 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4325 रुपये.
भुसावळ बाजार समितीमध्ये 18 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 3000 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण टोमॅटोचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये इतर पिकांचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये, मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.